Makar राशीचे श्रवण नक्षत्र. Shravan हा चंद्राच्या आधिपत्याखालील नक्षत्र आहे आणि महिलांसाठी देवी पार्वती या नक्षत्राचे आधिपत्य करते आणि पुरुषांसाठी विष्णू त्याचे देवता म्हणून हे Makar राशीच्या तीन नक्षत्रांपैकी एक आहे. Shravan म्हणजे ऐकणे. या नक्षत्रात जन्मलेले लोक नैसर्गिकरित्या चांगले श्रोते असतात आणि ते ऐकण्यापासून आणि संकल्पना समजून घेण्यापासून शिकतात. हे नक्षत्र शिक्षण आणि ज्ञानाची देवी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या देवी सरस्वतीचं जन्म नक्षत्र म्हणून ओळखला जातो. Makar राशीत हे नक्षत्र शून्य ते तेवीस पूर्णांक तीस अंशापर्यंत पसरलेला असतो. या नक्षत्रात जन्मलेल्या लोकांना शिक्षण आणि विविध स्रोतांकडून ज्ञान मिळवण्याची आवड असते. कान हे Shravan नक्षत्राचे प्रतीक आहे, जे दर्शवते की Shravan नक्षत्रात जन्मलेल्या व्यक्तीची क्षमता ऐकण्याद्वारे ज्ञान आणि शहाणपण प्राप्त करण्याची असते. याचा अर्थ एखाद्याच्या आतील आवाजाचे ऐकणे आणि जीवनात प्रगती करण्यासाठी त्याद्वारे मार्गदर्शन करणे असा देखील होतो. तीन पाऊलखुणा मनाचा तीन अवस्था दर्शवतात. जागृत, स्वप्नातील निद्रा आणि गाढ निद्रा हे सर्व चेतनेचे प्रतीक आहेत. हे भौतिक जग, विश्व आणि या दोघांच्या पलीकडे असलेल्या जगाला जाणून घेण्याच्या दिशेने तीन पावले देखील दर्शवते. Shravan नक्षत्रातील प्रमुख वैशिष्ट्ये पाहता ऐकण्याची कला किती महत्त्वाची असू शकते हे लोकांना नेहमीच समजत नाही. तुमच्या बुद्धीचा बराचसा भाग संवादातून सिद्ध करता येतो, पण ऐकण्याद्वारे खूप काही करता येते. जे लोक ऐकू शकतात त्यांच्याकडे संयम असतो, गंभीर आणि गुंतागुंतीचे विचार आणि संकल्पना समजून घेण्याची क्षमता असते. त्यांच्याकडे असे मन असते जे वेगवेगळे जागतिक दृष्टिकोन स्वीकारू शकते आणि त्यांचा अर्थ लावू शकते. हे त्यांना उदारमतवादी, मोकळे मनाचे आणि शहाणे बनवते. तसेच अशा व्यक्तीला सतत वाढीची प्रक्रिया म्हणून शिकत राहण्याची क्षमता देते, ज्याच्या तुलनेत मर्यादित ज्ञानाच्या ठिकाणी बोलणाऱ्या व्यक्तीला नवीन दृष्टिकोनांसाठी खुले किंवा नसू शकते. ही Shravan नक्षत्राची देणगी आहे. Shravan नक्षत्राचे लोक जे काही करतात त्यात परिपूर्णतावादी असण्याचा प्रयत्न करतात. म्हणूनच त्यांना चुकांसाठी इशारा करणे आवडत नाही, कारण ते खरोखरच सर्वोत्तम कामगिरी करण्यासाठी प्रयत्न करतात. विविध संस्कृतीकडून ज्ञान मिळवण्यासाठी, नवीन लोकांना भेटण्यासाठी, त्यांचा इतिहास, कला, श्रद्धा आणि समाज अनुभवून समजून घेण्यासाठी त्यांना मोठ्या प्रमाणात प्रवास करायला आवडतो. त्यांना साहित्य आणि भाषेची आवड आहे. हे प्रेम त्यांना कवी, अनुवादक, शिक्षक, प्रशासक, भाषाशास्त्रज्ञ आणि सल्लागार बनवण्यास प्रवृत्त करू शकते. त्यांना दोनपेक्षा जास्त भाषांमध्ये प्रभुत्व आहे. ते जे काही सुरू करतात ते पूर्ण करतात. Shravan नक्षत्राची कौटुंबिक आणि आर्थिक स्थिती पाहता Shravan नक्षत्रात जन्मलेल्या व्यक्तीला विसाव्या वर्षाच्या अखेरपर्यंत संघर्षाचा सामना करावा लागतो.
त्यानंतर हळूहळू स्थिरता वाढते आणि चाळीसाव्या वर्षानंतर त्यांना आर्थिक बाबतीत स्थिरता मिळते. Shravan नक्षत्राचे कौटुंबिक जीवन खूप चांगले असते. या नक्षत्रातील पुरुष आणि महिला दोघांनाही एक सुसंगत आणि एक सहाय्यक जोडीदार असतो. Shravan नक्षत्रात जन्मलेली स्त्री तिच्या पतीला खरा सज्जन मानते. त्यांना अभियांत्रिकीसारख्या तांत्रिक क्षेत्रात किंवा लॉजिस्टिक्समधील व्यवसायात करिअर करण्याची शक्यता आहे. त्यांना काम आणि जीवनातील संतुलन साधण्याची कला अवगत आहे आणि म्हणूनच त्यांचे वैवाहिक जीवन सुसंवादी आहे. या नक्षत्राच्या पुरुषांनी अधूनमधून होणाऱ्या झटापटांबद्दल काळजी घ्यावी. करिअर आणि व्यावसायिक आत्मीयता पाहता Shravan नक्षत्र असलेल्या पुरुषांसाठी तांत्रिक क्षेत्रात करिअर होण्याची शक्यता आहे. महिलांना जे करायचे आहे ते करायला सोडले जात नाही तोपर्यंत त्या सामान्यतः व्यावसायिकदृष्ट्या स्थापित होत नाहीत. Shravan नक्षत्रात व्यावसायिक बुद्धिमत्ता उत्तम असते आणि आयात निर्यात किंवा लॉजिस्टिक्समधील कोणत्याही व्यवसायात ते उत्तम असते. Shravan हा शैक्षणिकदृष्ट्या कल असलेला नक्षत्र आहे जो भरपूर क्षमता आणि बुद्धिमत्ता घेऊन जन्माला येतो, म्हणून ते त्यांच्या निवडलेल्या क्षेत्रात चांगले काम करतात. तथापि करिअरच्या बाबतीत प्रगती वयाच्या तिसाव्या वर्षानंतर जाणवू लागते. Shravan नक्षत्रासाठी महत्त्वाची वर्षे. व्यावसायिकदृष्ट्या Shravan नक्षत्राच्या लोकांसाठी सर्वोत्तम काळ म्हणजे तीस ते पंचेचाळीस वर्षे वयोगटातील आहे. पाच, पंधरा, तेहतीस, पस्तीस, एक्केचाळीस, पन्नास, पंचावन्न, सत्तावन्न, अठ्ठावन्न आणि सत्याहत्तर वयोगटातील मुले विशेषतः महत्त्वाचे आहेत. पासष्ट वर्षांचे वय म्हणजे आयुष्यात जास्तीत जास्त स्थिरता मिळते. त्यांच्या वीस वर्षाच्या मध्यानंतर कधीही लग्न शक्य होऊ शकते. Shravan नक्षत्राचा शासक ग्रह ग्रह देवता हा चंद्र आहे. Shravan नक्षत्राचा ग्रहदेव किंवा शासक ग्रह चंद्र, जो या नक्षत्राला ग्रहणशील, सहानुभूतीशील, काळजी घेणारा आणि समजूतदार बनवतो. ते हॉटेल आणि आतिथ्य उद्योग, प्रवास, पर्यटन, टॉक शो होस्ट, मानसोपचार तज्ज्ञ, वृत्तप्रसारक इत्यादी क्षेत्रात चांगले काम करू शकतात. तथापि जर Shravan नक्षत्रातील चंद्र वाईट गोष्टींनी ग्रस्त असेल तर ते अतिसंवेदनशील, अस्वस्थ आणि गप्पांमध्ये गुंतलेले असू शकतात. तर ते निंदा आणि हेराफेरीमध्ये गुंतले तर त्यांचे नातेसंबंध बिघडू शकतात. तर Shravan नक्षत्राचा ऊर्जा स्रोत आदिदेवता हा विष्णू आहे. आदिदेवता स्वामी ग्रहाबद्दल मानसिक स्पष्टता देते आणि त्यांच्याद्वारे आपण ग्रहाच्या दिव्य ऊर्जा स्रोताशी संपर्क साधू शकतो. Shravan नक्षत्राचे आदिदेवता विष्णू आहेत. या नक्षत्रात जन्मलेले लोक मदतगार, सुसंस्कृत आणि सामाजिक आणि मानवतावादी कार्यांसाठी काम करण्यास आकर्षित होतात. वैदिक शास्त्रानुसार ज्याप्रमाणे भगवान विष्णूने राजा बलीचा अहंकार आणि अभिमान नष्ट केला, त्याचप्रमाणे या नक्षत्राने भौतिक आणि आध्यात्मिक प्रगती साध्य करण्यासाठी त्यांचा अहंकार आणि हट्टीपणा नष्ट करायला शिकले पाहिजे. भगवान विष्णूंची पूजा करणे एकूणच सौभाग्यासाठी अत्यंत फायदेशीर ठरू शकते. Shravan नक्षत्राचे आयुर्वेदिक किंवा औषधी गुणधर्म हा कफ आहे. दोष हा एखाद्या व्यक्तीला कोणत्या प्रकारच्या आजाराने ग्रासेल हे दर्शवितो.
तर Shravan नक्षत्रात कफाचे वर्चस्व असते. कफाचे मुख्य कार्य म्हणजे स्नायू, हाडे आणि चरबी एकत्र ठेवून शरीराचे रक्षण करणे. या नक्षत्राच्या लोकांनी कान, त्वचा, पचन इत्यादींशी संबंधित आजार टाळण्यासाठी या दोषाचे योग्य संतुलन राखले पाहिजे. श्रवणासाठी लिंग हे पुरुष आहे. वैदिक ज्योतिषशास्त्रात कोणत्याही नक्षत्राचा लिंग जुळवणीसाठी वापरला जातो, परंतु जर आपण याचे सखोल विश्लेषण केले तर आपल्याला एक मनोरंजक तथ्य कळते की लिंग हे भौतिक गोष्टींकडे आपला मानसिक कल दर्शवते आणि आपण आपल्या अस्तित्वासाठी जीवनातील आव्हानांना कसे हाताळतो हे दर्शवते. तर Shravan नक्षत्राचे लिंग पुरुष आहे आणि या नक्षत्रात जन्मलेले लोक धाडसी आणि त्यांच्या ध्येयांसाठी समर्पित असतात. तथापि कधीकधी ते अविचारी आणि अतिमहत्वाकांक्षी देखील असू शकतात. Shravan नक्षत्रातील नैसर्गिक प्रवृत्ती. Shravan ही वानर योनी किंवा मादी माकडाची आहे. ती इतर सर्वांपेक्षा वेगळी आहे. कधीकधी खूप उत्सुक असल्याने त्यांच्या जोडीदाराला लैंगिक संबंधात सहभागी होण्यासाठी त्यांना शांत करावे लागते. भेटवस्तू, रोमॅन्टिक हावभाव, खुशामत हे सर्व त्यांना हवे असते, अन्यथा ते सहजपणे त्यात सामील होत नाहीत. वासना केवळ त्यांच्यासाठी नाही तर त्यांच्या जोडीदारासाठी देखील आनंददायी असते आणि तो अल्पकालीन असतो, परंतु सामान्यतः आनंदी शेवट असतो. सामान्य भाषेत सांगायचे तर या योनीचे लोक खोडकर असतात, परंतु त्यांची तात्विक बाजू आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यात बाहेर येते. Shravan नक्षत्राची व्यापक वृत्ती. व्यक्तीचे तीन गण किंवा मूलभूत प्रवृत्ती असतात जे जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन, प्रतिक्रिया आणि दृष्टिकोन ठरवतात. ते म्हणजे देवगण, मानवगण आणि राक्षसगण. Shravan हा देवगणातील आहे, जो राजनयिक, सामाजिकदृष्ट्या सुसंस्कृत आणि व्यवहारी असल्याचे वैशिष्ट्यीकृत आहेत. देवगणातील लोक त्यांच्याशी सौम्यतेने वागण्यात चांगले असतात आणि कधीकधी ते हुशार असतात, परंतु परिस्थितीला सौहार्दपूर्णपणे हाताळतात. ते इतरांपेक्षा शैक्षणिक कार्यात आणि आत्मविकासात जास्त असतात. Shravan नक्षत्राचे व्यापक स्वरूप. भारतीय तत्त्वज्ञानात तीन गुण आहेत ज्यांना सत्व, रज आणि तम असे म्हणतात. या तीन प्रक्रिया यशस्वी जीवन घडवतात म्हणून ओळखल्या जातात. Shravan नक्षत्राचा गुण म्हणजे रज. या नक्षत्रात जन्मलेले लोक उत्साही आणि विलासाचे चाहते असू शकतात. तथापि कधीकधी ते अति जागरूक आणि अतिभोगी देखील असू शकतात. त्यांनी संकुचित मनाने आणि अहंकारी होण्याच्या त्यांच्या प्रवृत्तीला आळा घालण्यासाठी काम केले पाहिजे, कारण यामुळे त्यांच्या नवीन गोष्टी शिकण्याच्या क्षमतेवर परिणाम होऊ शकतो. Shravan नक्षत्राचा घटक हवा आहे. Shravan नक्षत्र हे वायू तत्वाच्या नियंत्रणाखाली असते. या नक्षत्राचे लोक अत्यंत सर्जनशील असतात आणि त्यांना निसर्गाशी जोडले जाणे आवडते. ते स्वतःहून प्रेरित असतात आणि त्यांचे ध्येय साध्य करण्यासाठी उत्साही असतात. ते शिकण्यास उत्सुक असतात आणि सहजपणे ज्ञान मिळवू शकतात. Shravan नक्षत्रात जन्मलेल्या बाळाचे नाव ठेवण्यासाठी पहिले अक्षर हे जू, जे, जो आणि घ असणार आहे.